प्रणाम. अजितदादांनी आपलं दैवत बदललं हे बरोबर का चूक? अर्थातच संजय राऊत, उद्धव ठाकरे आणि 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 private limited company Aditya, one of the partners, यांनी दैवत बदलणं हे चूक आहे असं म्हटलं तर त्यात आश्चर्य नाही. पण मला दोन गोष्टी या संदर्भात तुमच्या समोर मांडायच्या. एक असं आहे की मी तुम्हाला एक अनुभव सांगतो स्वतःचा, की मी बाळासाहेब ठाकरेंच्याकडे जी सात साडेसात वर्ष नियमित जात होतो त्या काळामध्ये कुठल्या तरी बाबा, बुवा, महाराज, संत, महंत यांचा एक फोटो त्यांच्या टेबलावर आम्ही जिथे बसायचो तिथे असायचा आणि आमच्या गप्पा व्हायच्या. त्याच्यामध्ये मी दरवेळेला न चुकता थोडंसं मिस्किलपणे, मिश्चीवसपणे करत मी त्यांना विचारतो की हे कोण, मला माहिती असायचं किंवा नसायचं पण काही वेळेला. मग ते मला सांगायचे की अरे त्यांचं काय सांगू, आणि मग बाळासाहेब त्याची खूप महती मला सांगायचे. एक आठ पंधरा दिवस गेले की त्या बाबाचा फोटो डस्टबिन मध्ये जायचा आणि दुसराच बाबा तिथे यायचा. मी निश्चितपणे पुन्हा बाळासाहेबांना म्हणायचो की ते पहिले बाबा गेले वाटते, हे दुसरे नालायक निघाला, दिला टाकून त्याला मी. हा हा खरा आहे. आणि असे किमान एक पाच पंचवीस बाबा तरी बाळासाहेब ठाकरे यांनी माझ्या डोळ्यात देखत बदलले त्या सात साडेसात वर्षाच्या काळामध्ये, किमान पंचवीस. हे बाबा पुढे कचरा कुंडीत जायचे आणि त्याला इतक्या शिव्या घालायचे बाळासाहेब, आहेत नादा निघाला, नालायक निघाला, अमुक निघाला, तमुक निघाला. दैवत याच्या बाबतीमध्ये मी असं सांगेन तुम्हाला की दैवत या संकल्पनेबद्दल तुम्ही जर जाऊन बघितलं, सांस्कृतिक कोश वगैरे अवेलेबल आहेत तुम्हाला, तर मुळामध्ये एकच दैवत असतं असंही नाही. साईबाबांना मानणारा, दैवत मानणारा माणूस हा तिरुपतीला देखील दैवत मानू शकतो, मानू शकतो. आणि बघतो ना आपण तिरुपतीला जाणारे कितीतरी लोक मला शिर्डीला पण जाताना दिसतात. तसंच या दैवताऐवजी दुसरं दैवत आपल्यापैकी सुद्धा अनेक जण आपल्या जीवनामध्ये न बोलतात, त्याच्याविषयी निगेटिव्ह बोलत नाहीत पण करतात, फेरबदल करतात. आणि असं आहे की जर तुमचा अनुभव येत नसेल तुम्हाला किंवा वाईट आला अनुभव, ते जसं माझ्या एका मित्राने हट्टाने उजव्या सोंडेचा गणपती घरी प्रस्थापित केला. त्याला बऱ्याच लोकांनी सांगितलं की उजव्या सोंडेचा गणपती हा प्रचंड असं पथ्य पाळावं लागतं, आचारसंहिता असते त्याची, त्याच्यात जर हे झाली तर त्याचे फार गंभीर परिणाम भोगावे लागतात. हा नाही नाही काय नाही, उजव्या सोंडेचा गणपती मला पावेल बघा तुम्ही, म्हणून त्याने आणला आणि खरंच त्याला उजव्या सोंडेच्या गणपतीचा असा फटका मिळाला, एका घरामध्ये एका वर्षात सात मृत्यू पुढल्या गणपतीच्या आत. मग त्याने उजव्या सोंडेचा गणपती पुढल्या वर्षी आणला नाही. मी त्याला म्हटलं, अरे तू तर उजव्या सोंडेचा गणपती दैवत मानत होतो. हो ना म्हणे, पण फटके बसले ना मला, एका वर्षामध्ये सात मृत्यू झाले घरामध्ये, काय करू? तर अजितदादांनी दैवत बदललं, त्यांना फटके बसले, त्यांना वेगळ्या प्रकारचे अनुभव आले, कटू अनुभव आले. तर मग अंधश्रद्धाच होईल ना की दैवत साध देत नाहीये, प्रतिसाद देत नाहीये, पावत नाहीये, किंवा पावलं तरी नकारात्मकता त्याच्यामध्ये आहे, तर मग ते दैवत बदलण्यामध्ये गैर काय? आणि दुसरं, एक आराध्य दैवत असतं, तसं एक कुलदैवत असतं, तशी अनेक दैवत अनेकांची असतात. एकाच वेळेला बाळासाहेबांना दैवत मानणारे लोक परत दिसतात ना तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी, हे आमचं कुलदैवत आहे, हे अमुक आहे तमुक आहे म्हणून गेलेले. त्यामुळे दैवत ही संकल्पना व्यापक आहे. तुम्ही एकाच वेळेला कोल्हापूर, शिर्डी, गाणगापूर, शेगाव सगळीकडे दैवत म्हणून जाऊ शकता, पाहू शकता, त्यात तुम्ही मागे पुढे होऊ शकता. त्यामुळे अजितदादा फार चुकलेत असं मला वाटत नाही आणि फार त्या विषयावर तुम्ही घासाघीस करू नये हेच मी सुप्रियाताई आणि यांना पण सांगेन. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.